या क्षणाची शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी खुशखबरी आहे. होय, उस्मानाबाद Dharashiv जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा 2022ची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी खासदार ओमराजे प्रकाश निंबाळकर यांनी या ठिकाणी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. Dharashiv जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2022च्या हंगामातील 232 कोटी रुपये रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात. त्यांनी म्हटले की कंपनीचे खाते सील करावे, अन्यथा विमा रक्कम पास सुरुवात करावी, अशी मागणी Dharashiv कळंबचे आमदार कैलास पाटील साहेब यांनी 3 जानेवारी 2024 कृषी आयुक्त श्री प्रवीणजी गेडाम साहेब यांची भेट घेऊन केली होती. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, पीक विमा 2022चे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. हा एक मॅसेज आहे शेतकऱ्यांना पीक विमा भेटलेला. या ठिकाणी आपण रक्कमसुद्धा या रकान्यामध्ये आपण पाहू शकता. तर अशा प्रकारे आता शेतकऱ्यांना मोठा या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण आपापल्या जिल्ह्यातील अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.